पत्रकार हा प्रत्येक माध्यम संस्थेचा आत्मा असतो. प्रचंड धावपळ आणि दगदगीत तो आपलं काम नित्यनियमाने आणि चोख बजावत असतो. मात्र कामाच्या धावपळीत त्याचे नेहमीच आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असतं. हेच लक्षात घेऊन Jalana शहरातील संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर बळीराम बागल यांनी पत्रकारांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिरात तब्बल 6 प्रकारच्या तपासण्या अगदी मोफत करण्यात आल्या. पाहुयात या शिबिरात कोणकोणत्या आरोग्य तपासण्या मोफत करण्यात आल्या आणि या शिबिराचा काय होता उद्देश.
वार्ताहर दिनानिमित्त आपण सर्व पत्रकार बांधवांचं आरोग्य तपासणीचा संकल्प केला होता आणि त्यानिमित्त आज या दिनी आपण या कॅम्पमध्ये 25 ते 30 वार्ताहर बंधूंचं आरोग्य तपासणी केली. आज सकाळीच त्यांचे रक्त तपासणीसाठीचे शुगरचे नमुने, रक्त किती आहे त्यासाठी किडनी, लिव्हर, कोलेस्ट्रॉल, त्यानंतर ECG आणि ब्लड प्रेशर व इतर तपासण्या करून आपण त्यांचे योग्य निदान व उपचार करण्यात आला. दैनंदिन जीवनामध्ये सर्व वार्ताहर बंधू रात्रंदिवस न्यूज कव्हर करण्यासाठी आणि लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी जीवाची बाजी लावून काम करत असतात आणि त्यांच्याही आरोग्याकडे होणारे दुर्लक्ष टाळावं आणि त्यांनाही काही या दैनंदिन जीवनामध्ये काही व्याधी लागल्यात का त्या समजाव्यात, त्यासाठी या कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कॅम्पला सर्व पत्रकार बांधव उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचेही सर्वांचे आभार. त्यांनाही शरीराबद्दल समजून घेण्याची उत्सुकता होती. त्यांनी बऱ्याच आजारावरती आणि लक्षणावरती चर्चा झाली आणि मला असं वाटतं निश्चितच ते त्यांच्या आरोग्याची कार्य करत असताना काळजी घेतील.
या आरोग्य तपासणी शिबिरात तब्बल 30 पत्रकारांनी आपल्या आरोग्य तपासण्या करून घेतल्या. या आरोग्य तपासणीमध्ये ब्लड शुगर, ECG, cholesterol यासारख्या महत्त्वाच्या तपासण्या करण्यात आल्या. त्याचबरोबर पत्रकारांना वैयक्तिक सल्ले देखील देण्यात आले. प्रत्येकाचे रिपोर्ट पाहून वैयक्तिक भेटून स्वतः डॉक्टरांनी त्यांच्या आरोग्याप्रती काय काळजी घ्यावी याविषयी मार्गदर्शन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.